श्रद्धेच्या दीपाने उजळलेली वाट आणि गुरुकृपेने भारलेलं मन, अशा मंगल क्षणी आपणा सर्व भाविकांचं मनापासून स्वागत. भाऊ प्रतिष्ठान आयोजित श्री दत्त पादुका पालखी परिक्रमा यावर्षी एक विशेष टप्पा गाठत आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे. ही दिव्य पालखी परिक्रमा श्री क्षेत्र गाणगापूर ते श्री क्षेत्र वाशिंद दहागाव असा पवित्र प्रवास करत आहे. आज आपण पोहोचलो आहोत पहिल्या टप्प्यातल्या सहाव्या पवित्र मुक्कामावर. आजचं ठिकाण श्री दत्त मंदिर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. अमावास्येला या ठिकाणी दुरून दर्शनासाठी भाविक येतात. डॉक्टर श्रीकृष्ण जोशी यांनी श्री दत्त मंदिराची स्थापना केली आणि या स्थळाला एक आध्यात्मिक ओळख मिळवून दिली. या भागात सेवा आणि समाजकार्यामध्ये योगदान देणाऱ्या डॉक्टर शिंदे आणि पांडुरंग चौधरी या प्रतिष्ठित व्यक्तींचाही उल्लेख आवर्जून करावा लागेल. आता या गावची परंपरा, श्रद्धा आणि पालखीविषयीची भावना आपण थेट गावातल्या नागरिकांकडून ऐकूया.
नमस्कार भावी भक्तगण. 9 फेब्रुवारी रोजी भानुदासजी गावडे ट्रस्ट मुंबई आयोजित यांच्या प्रेरणेने त्यांचे शिष्यगण काकाश्री यांची प्रेरणा घेऊन दत्त पादुका परिक्रमा यांचे मोहोळ नगरीत सिद्ध नागेश्वरच्या नगरीत आगमन होणार असून त्याच्या दर्शनाचा सर्व भावी भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
9 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 7 वाजता श्री दत्त पादुका पालखींचं दत्त मंदिर मोहोळ येथे भव्य आगमन होणार आहे. सकाळी 9 वाजता इथं दत्तयाग भक्तिभावात संपन्न होणार आहे. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. तरी मोहोळ शहर आणि परिसरातील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. श्री दत्तगुरूंच्या चरणी हीच प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.